हा ऊस आहे मित्र हो, 4 फूट सरी आहे आणि याची लागवड होऊन आता 2 महिने होऊन गेलेत. 86032ची व्हरायटी आहे. असा ऊस आहे हा. याला आपण नुकतंच ड्रिप केलेलं आहे. असं वरून पाईप टाकलेत सगळे आणि ड्रिप अंथरून दिले पाणी, कारण पाण्याची थोडी आपल्याला शॉर्टेज भासाले. आणि आता ह्याच्या अगोदर ह्याला आपण 2 फवारण्या घेतल्यात. SR कल्चरपासून बनवलेल्या निविष्टा, पालापाचोळा अर्क, शेवगा कोरपड, केळी टॉनिक आणि दगडाचा अर्क आणि मासोळी अर्क अशा, आणि त्यासोबत वॉटर सोल्युबल 19-19 आणि 12-61 1-1 किलो हे घेऊन आपण फवारण्या घेतल्या आहे. पाणी कमी पडतं आहे आपल्या ऊसाला, म्हणजे योग्य प्रमाणात पाणी त्याला मिळत नाही. आणि आज आपण पाणी लावलं आहे आणि आता या पाण्याच्या माध्यम ह्याच्यात आज या पाण्यासोबत आपण फवारणी पंपाद्वारे SR कल्चरमधून बॉन्डिंग तोडून दिलेले खते देत आहोत. आपण 10 किलो सुपर फॉस्फेट आणि 5-6 किलो युरिया टाकला होता 200 लिटर बॅरलमध्ये, ते सोडतो आहे आणि प्लेन SR culture पण देतो आहे. तर ते आपण बघूया कसं पंपाच्या साह्यानं आपण सोडतो इथे. हे आता असा पंप आहे आपला इथं आणि याच्यामध्ये आपण चालू आहे. हे बॉन्डिंग तोडून दिलेलं खत होतं, आपण सोडलं आहे एक बॅरेल. या गटड्यामध्ये बांधलं होतं आपण खते आणि हे प्लेन SR culture आहे, हे आता सोडतोय आपण. एक नंबर बनले मित्र हो SR culture, एक नंबर. अगदी कसा फेस येतोय बघा त्याला. त्याला विशेष म्हणजे कालच गुळ टाकला होता आपण, तर आज तयार झाले. इतकी फास्ट आहे याची प्रक्रिया बनाची. आणि याच्यामध्ये आपण सुपर फॉस्फेट आणि युरिया हे टाकलं होतं, हे सोडले आपण. या जर SR culture तयार असेल, म्हणजे 1, 2, 3 दिवसाचं SR culture असेल आणि त्याच्यामध्ये आपण जरी रासायनिक खतं टाकली तर लवकर बनतं आहे असा माझा अनुभव आहे. आणि सध्या उन्हाळा असल्यामुळं का नाही हे कल्चर फास्ट बनाले. हे बघा कसं बनलं कल्चर.
24 तासात बनलेला आहे. सुनील पाटलानं अगोदर फोनवर बोललो आहे, त्याने म्हणले बिनधास्त सोडा म्हणले, तयार झाले म्हणले हे, कारण मुळात SR culture लवकर बनतं आहे आणि त्यात आता 40 अंश सेल्सिअस तापमान आहे जवळजवळ, त्याच्यामुळं पण लवकर बनलं आहे ते. सोडतो आहे आपण आता. आता हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच आहे की आपल्याला आता पुणे काय रिझल्ट भेटतील म्हणून हा व्हिडिओ आपण बनवला आहे. हे बघा, आहे 20 लिटरचा पंप आहे. एक पंप रिकामं व्हायला 5 मिनिट लागतो वेळ. मी आत्ता बघितलं टाईम लावून, 5 मिनिटे वेळ लागतो याला. नंतरचा व्हिडिओ मित्र एक 8 दिवसानं बनवतो मी. आता खूप ऊन आहे, दुपारची वेळ आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ काय थोडा स्पष्ट येईल असं वाटत नाही, तरी पण आपण दाखवायचा प्रयत्न केला आहे. ओके, धन्यवाद मित्र.